माढा तालुक्यातील कुर्डू येथे अजितदादांच्या फोनवर झालेल्या वादानंतर आज 7 सप्टेंबरला माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी जोरदार तोफ डागली. या गावात बीडपेक्षा भयानक दहशत असल्याचा आरोप त्यांनी थेट केला. यामुळे आता नवा वाद निर्माण होणार आहे, कारण इथे मुरुम माफियांची दहशत माजलेली आहे. सरकारी जागा, मुंबई पुणे येथे स्थलांतरित झालेले शेतकरी, दलित वर्ग यांच्या जमिनीतून कोट्यवधी रुपयाचा मुरुम हा चोरीस गेला आहे आणि ते अजूनही चालू आहे. शासनाने याची वरिष्ठ पातळीवर तपासणी करावी, ज्यातून गावातील दहशतकालीन सत्य उघड होईल, असे मोहिते पाटील म्हणाले. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आधीच वाळू मुरुम माफियांवर कडक कारवाईची घोषणा केली होती. तरीसुद्धा अशा प्रकारचे प्रकरण का घडत आहेत, असा एक मोठा प्रश्न उभा राहतो. याचा अर्थ काय, मुरुम माफिया सरकारपेक्षा मोठा आहे का?